आज दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक बारा हजार सहाशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक तेरा हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर अठराशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर सतराशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक एकोणावीसशे नऊ क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर अठराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक पाच हजार क्विंटल, किमान दर तीनशे सव्वीस रुपये, कमाल दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक आठ हजार तीनशे वीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळ कांदा आवक आठ हजार क्विंटल, किमान दर पाचशे नव्वद रुपये, कमाल दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे साठ रुपये क्विंटल.